ताडामाडासारखं नुसतंच उंच होऊ नये, वडासारखं थोडं रुंदही व्हावं, थकलेल्या भागलेल्या वाटसरूंना आपल्या सावलीत सामावून घ्यावं, असंच व्यक्तिमत्व आहे संजय मानाजी कदम यांचं. हजारो मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया, शैक्षणिक मदत करणे या सामाजिक कार्यातून त्यांनी आपली वेगळीच अशी ओळख निर्माण केली आहे आणि त्यामुळेच जनमानसात त्यांचे एक वेगळे असे स्थान आहे. संजय मानाजी कदम यांनी अतिशय संघर्षमय परिस्थितीतून समाजसेवा आणि राजकारण यांचा अनोखा समतोल साधत उल्लेखनीय असे कार्य केले आहे. साध्या कुटुंबातून सुरू झालेला प्रवास ते अंधेरी पश्चिमच्या प्रभावी शिवसेना संघटकापर्यंत पोहोचला. त्यांनी शैक्षणिक व आरोग्य, महिला सक्षमीकरण आणि कोविड काळातील सेवा यांसारख्या अनेक क्षेत्रात अमूल्य असे योगदान दिले आहे. 80% समाजकारण आणि 20% राजकारण या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारानुसार त्यांनी कार्य करत पक्ष संघटनेला बळ दिले. रायगड जिल्ह्यातील गाव तेथे भगवा ध्वज यांसारख्या अभियानाद्वारे त्यांनी शिवसेनेचा विस्तार केला. संघर्ष, निष्ठा आणि सेवा यांचे प्रतीक असलेला त्यांचा जीवन प्रवास प्रत्येकासाठी प्रेरणादायी असाच आहे. संघर्षमय जीवन प्रवासाने समाजासाठी दीपस्तंभ ठरलेल्या संघर्ष योद्धा श्री संजय मानाजी कदम यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपले सेवाभावी कार्य आणि निष्ठा नेहमीच प्रेरणादायी राहो.
संजय मानाजी कदम यांना त्यांच्या राजकीय वाटचालासाठी त्यांना माझे शुभेच्छा आणि माझे 320 कुटुंबांतर्फे पण त्यांना शुभेच्छा. संजय मानाजी कदम यांना लास्ट 10 वर्षापासून ओळखतो आणि त्यांच्याबरोबर माझे सोसायटीचा संदर्भ होत राहत असतो. काही कामानिमित्त आम्ही म्हाडामध्ये आमच्या सोसायटीचे काय अप्रुव्हल घ्यायचे आहेत तर त्यासाठी आमच्याबरोबर ते सतत यायचे आणि कुठेही अडचण असली तर ते त्या कामामध्ये अधिकाऱ्यांना भेटून आम्हाला त्यांनी मदत केली आहे. आणि कुठेही हा असे पॉझिटिव्ह व्यक्तिमत्व आहे की सगळ्या गोष्टीमध्ये he is always positive. सगळ्या गोष्टीमध्ये की काही तुम्ही कार्यक्रम घेऊन जावा त्यांच्याकडे तर ते त्यासाठी पॉझिटिव्ह असतात. त्यांचे मतं ते मांडतील, पण तुम्हाला एकत्र घेऊनच जातील ते पुढे. अशी ही व्यक्ती महत्त्व आहे. आणि दुसरं म्हणजे आमच्या भाडेकरू संघाचा एक छोटासा प्लॉट होता फेडरेशनचा, जो 11 नंबरच्या मागे होता. ह्या DN नगर परिसरात सगळ्यांना माहिती आहे. त्या प्लॉटचा आमचा ऑफिस करून देण्यामागे पण त्यांचं खूप मोठा शेअर आहे त्यात आणि त्यांनी त्या त्या प्रॉब्लेममध्ये आम्हाला खूप मदत केली. खरं म्हणजे त्यांनी आम्हाला म्हाडामध्ये किंवा मंत्रालयामध्ये अनिल परब साहेब होते तेव्हा त्यांच्या थ्रू मदत केली. कारण त्यांनी हा पुढाकार नाही घेतला असता तर आम्हाला खूप त्रास झाला असता आणि तो प्लॉट किंवा आमची ऑफिस आम्हाला भेटलं नसतं. आज आम्हाला त्यांनी तिथे 400 फुटाचा ऑफिस करून डेव्हलपर करून ॲग्रीमेंट करून दिला आहे, त्यासाठी त्यांचे धन्यवाद. आणि पुढे काही कार्यक्रम असले तर काही आमचे प्रॉब्लेम पण असतात, तर ते पाणीचे असो किंवा गटाराचं असो, त्यांच्याकडे एक कॉल पण केलं तर ते सगळे ते प्रॉब्लेम सॉल्व्ह करून देतात. आता बोलण्याचं हेच आहे की माझं खास करून इतक्या वर्षापासून त्यांच्याशी रिलेशन आहे. एक कॉलवर काय कामं होऊन जातात. एक कॉल केलं तर त्यांच्याशी की काय प्रॉब्लेम आहे कळवा बंगेरा साहेब, काय प्रॉब्लेम आहे मला कळवा, कधीही असू दे. आणि कामं करत असताना त्यांच्या राजकीयमध्ये पण आहेत ते कामं, पण समाजकार्य ते खूपच करतात. जेव्हा जेव्हा आम्ही बघतो कुठेही बॅनर लागलेले असतात, त्या बॅनरमध्ये ते सतत त्यांचं कधी ब्लड डोनेशनचा कार्यक्रम असतं, कधी मी लोटस हॉस्पिटलला कधी गेलो तर तिथे पण आई डोळ्यांचं उपचारासाठी काय करू 60+ सिनियर सिटीजनसाठी त्यांनी करून दिलेलं तेव्हा. तर खूप खूप काय कारण त्यासाठी कार्ड करून दिलं आहे लोक, म्हणजे गोरगरिबांना खूप मदत करत असतात टाईम टू टाईम. आणि बाकीचे प्रोग्राम्स ते घेतच असतात. इथे आमच्या इथे खास करून गरब्याचा जो प्रोग्राम असतो दरवर्षीचा, ते खूप मोठ्याने साजरा करतात आणि सगळ्यांना ते एकत्र घेतात त्यात. हे ते आमच्या सोसायटीला लागूनच ती जागा आहे, तर त्या त्या प्रोग्राममध्ये पण सगळ्यांना घेऊ, आम्हाला पण सामील करतात आणि बाकीच्या सगळ्यांना सामील करतात. असं नाही की ते शिवसेनाचा प्रोग्राम आहे, ते सगळ्यांचा प्रोग्राम आहे असं दाखवतात. फायनली माझं एकच म्हणणं आहे, मी त्यांना परत विश करतो त्यांना 50वा वाढदिवसासाठी आणि शुभेच्छा देतो माझं आणि माझ्या 320 कुटुंबांचं. I will say he is a good friend in need. आणि जसं लोकांनी त्यांना संघर्ष योद्धा सांगितलं आहे, तो ही योद्धा ज्यांनी दरवेळी कधी तुम्ही त्यांना फोन करा, ते तुमच्यासाठी उभं राहतील. Thanks. तुमच्या परत तुम्हाला शुभेच्छा आमच्यातर्फे.